लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूप सारे भावनिक प्रसंग आपल्याला पाहायला मिळाले आहेत. त्यामधील एक म्हणजे आता काव्याला पार्थ सोडून निघून गेलेला आहे. या गोष्टीने ती खूप हर्ट झालेली असते आणि तिला भीती वाटू लागली आहे की मी एकटी पडली की काय माझ्या स्वभावामुळे आज प्रत्येकजण मला सोडून जात आहे. ती बाबांनाही म्हणते, बाबा मी खूप एकटी पडले का, एकटी पडणार आहे का माझ्या स्वभावामुळे, मी खूप चिडचिड करते. अनिशाही म्हटली की मी नंतर येते, ती आली नाही, पार्थ सोडून गेले. तुम्ही पण इतक्या उशिरा आलात बाबा. नंदिनी ताईलाही माझ्यामुळे खूप त्रास होतो. मी अशी का आहे बाबा, माझ्यामुळे खरंच सर्वांना त्रास होतोय का, असं ती बाबांना रडत रडत सांगू लागलेली असते. आणि तिच्या मनामध्ये पार्थ सोडून गेला आणि त्याने बोललेल्या विचारांचा प्रभाव तिच्यावरती आता पडलेला असतो. बाबा तिला समजू लागतात, बाळा तसं नाही आहे, तू चिडचिड करत नाही, तुझ्यामध्ये ना एक आपल्या मतांवरती ठाम राहण्याचा बाणेदारपणा आहे, याला मी चिडचिड नाही म्हणणार आणि हा गुण तुझ्याकडे माझ्यातूनच आलेला आहे, तू असं समजू नको, असं ते बाबा तिला समजून सांगतात.